मांडी घालताना त्रास होतोय, गुडघे दुखतायत आणि व्यवस्थित मांडी पण घालता येत नाही. या ठिकाणी पोटरी अशी ताणल्यासारखी वाटते. आणि खरं सांगायचं झालं तर आपल्या संस्कृतीमध्ये सर्वात बेस्ट असं जे आसन आहे त्याला मांडी घालून बसणं म्हणतात. मग हे का होत नाही बरं? हे असं जवळ का येत नाहीये? खूप दुखल्यासारखं होतं, ओढल्यासारखं होतात पायाला. मग या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या आपण योगाने बऱ्या करू शकतो का? काही सोप्या स्टेप आहेत का जे की आपल्याला अशी मांडी घालायला इझिली आणि सोप्या आणि सरळ पडतील? हो, तर अशा स्टेप्स आहेत. मग या स्टेप्स तुम्हाला खूप सोप्या आणि सरळ साध्या पद्धतीने जर शिकायच्या असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. मग काय करायचं? जेवण करत असतानाही आजकाल जर आपण पाहायला गेलं तर आपल्या ज्या सवयी आहेत त्या सवयी खूप जास्त बदललेल्या आहेत, म्हणून तुम्हाला ही अशी मांडी घालता येत नाहीये. आणि तुम्हाला त्रास होतो तो म्हणजेच असा की आपण जेवत असताना सुद्धा असा पाय लांबून बसतो. मग हा पाय सरळ करून बसण्याचे कारण काय? कारण या ठिकाणी जे आपला गुडघा आहे तो खूप जास्त स्टीफ झालेला आहे. मग स्टीफ झाला म्हटल्याच्या नंतर बघा ना कसं वाटतं, असं समोर ताट आहे, पाय असं लांबून आहे, छान नाही वाटत ना? मग हाच पाय आणि हा जो गुडघा आहे आपला, ज्याला आपण नी पेन म्हणू, तो कशा पद्धतीने घालवायचा? खूप सोप्या आणि सरळ पाच मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यायाम सांगणार आहे. तर हे व्यायाम किंवा योगा कशा पद्धतीने करायचा हे तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या हा व्हिडिओ चांगला लक्षात येईल आणि तुमचा जो नी पेन आहे तो पूर्णपणे तुम्हाला सोडून जाईल आणि बाय बाय म्हणेल. मग कशी करायची आहे सुरुवात, तर चला पाहूयात. ओके, दोन्ही पाय सरळ समोर घेतलेले आहेत, असं या पद्धतीने बसा. पाठीचा कणा सरळ ठेवा. जर सुरुवातीला तुम्हाला खूप जास्त पाठीवरती ताण येत असेल तर तुम्ही भिंतीच्या साहाय्याने सुद्धा, म्हणजे आपली जी पाठ आहे ती व्यवस्थित भिंतीला चिटकवून आरामशीर पद्धतीने हे व्यायाम करू शकतात. ओके, मग आता हे कसं करायचं ते एकदा पाहून घ्या. तर सुरुवातीला पायांची बोटच एकदा हालचाल करून घ्यायची आहे, कारण आपण बोटांची हालचाल मुळातच करणं सोडून दिलंय, म्हणून मग ही हालचाल व्यवस्थित करा. ओके, आता बघा, एक खाली, दोन वरती. जेव्हा मी वरती घेते तेव्हा दोन्ही पायात अंतर ठेवून तुम्हाला दाखवते की ऍक्च्युली इथे काय होतंय तर. ओके, बघा वरती घेत असताना माझे गुडघे जे आहेत ते ताणलेले आहेत, म्हणजे गुडघ्यावरती चांगला ताण बसलेला आहे आणि सोबतच काफ मसल्स म्हणजे माझी जी पोटरी आहे त्यावरतीही ताण बसलाय. आणि समोर करत असताना पाय असे, तर मग पूर्ण ताण कुठे पडतोय? ह्या गुडघ्याच्या वाटीवर पडत आहे. आणि हिची मुव्हमेंट झाली म्हणजेच आपल्याला असा पाय बसायला सोपं जाईल. ओके, मग चला आता हे व्यायाम मी एक एक सेट जे आहे ते तुम्हाला करून दाखवते आणि तो तुम्हाला करायचा आहे. मग पाय मागे घ्या, पुढे करा, पुन्हा मागे घ्यायचंय, पुन्हा समोर करायचंय. एक, दोन, तीन, पायाकडे लक्ष असू द्या, चार, सोबतच गुडघ्याच्या वाटीकडे, पाच, सहा. आता ही जी स्टेप आहे तुम्हाला याचे तीस सेट करायचे आहेत. तुम्ही झोपल्याच्या नंतरही, झोपत असतानाही करू शकतात, बसल्या बसल्याही करू शकतात, रात्री अगदी मालिका बघत असतानाही तुम्ही टीव्ही समोर बसूनही करू शकता. ओके, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित छान अशी मांडी घालता येईल. दुसरी स्टेप बघा, असा पाय करायचा आहे. शक्यतो तुमचा पाय इथे जरी आला तरीही हरकत नाही, पण पायाला इथून गुडघ्यातून फोल्ड करायचंय. या ठिकाणी फोल्ड केल्याच्या नंतर मागे या, पाठीचा कणा मला सरळ पाहिजे, कमरेतून, मानेतून आणि पाठीतून तुम्ही पूर्णपणे सरळ थांबायचे या ठिकाणी. एक, दोन, तीन, दहा सेकंद पर्यंत, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. डन. आता पाय हळूवार समोर घ्यायचा आहे, मग परत दुसरा पाय अलगद घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढा जास्तही प्रयत्न करू नका, तुम्हाला जमेल तसं, पण रोज प्रॅक्टिस तुम्ही केली तर हा पाय तुमचा पूर्णपणे व्यवस्थित असा येईल. या ठिकाणी हा जो पाय याला असं इकडे तिकडे टाकू नका, व्यवस्थित याला सरळ करा. पाय सरळ केलेला आहे आणि या पद्धतीने. ओके, आता आपण पोझिशन ही ही आपल्याला दहा सेकंद करायची आहे, म्हणून माझ्यासोबत व्हिडिओ बघत असतानाही तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. मी कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ पळवणार नाही किंवा स्किप करणार नाही. Okay, seven, eight, nine and ten. Now position change. आता काय करायचंय बघा, हे जे दोन्ही पाय आहेत तुमचे व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत, पावलाला पाऊल असं दोन्ही पायात अंतर आणि पाय असे करा. ओके, पायामध्ये अंतर आपण इथे घेतलेलं आहे आणि सावकाश एक आणि दोन, तीन समोर, चार पाठीमागे. बाई कमरेवर लय ताण यायलाय माझ्या, मी नाही करणार असं मुळात म्हणू नका. हा तुमच्या कमरेवरती ताण येतोय, मग हात खाली ठेवा असं आणि सावकाश करण्याचा प्रयत्न करा, पण करा. आता ज्यांना खूप जास्त प्रॅक्टिस आहे आणि खूप सोपी एक्सरसाइज वाटत आहे तर त्यांनी हीच क्रिया थोडे जे पाय आहेत त्याला मागे घेऊन करा, म्हणजे आणखी सोपं पडेल. एक आणि दोन. तुम्हाला जर या ठिकाणी फील होत असेल तर बघा पूर्णपणे पेल्विक गर्डल म्हणजे आपलं जे ओटीपोट आहे त्यावरती चांगला ताण येतोय आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पायावरतीही ताण येत आहे. पायावरती ताण कुठे येत आहे आपल्या या ठिकाणी. ओके, आणि गुडघ्यावरती अलगद असा. ज्यांचे गुडघे मांड्या व्यवस्थित घालता येत नाही त्यांच्यासाठी ही क्रिया, हा योगा सर्वोत्तम आहे. म्हणून सर्वांनी बघत बघत माझ्यासोबत करा. किती वेळ करायचा आहे? दहा वेळेस. किती राऊंड करायचे? तीन करायचे आहेत. ओके, चला आता आपण पोझिशन चेंज करूया. दोन्ही पाय पुन्हा समोर घ्यायचे आहेत आणि आता एकदा पहा या ठिकाणी काय करायचंय, उजवा पाय मी जवळ घेतलेला आहे, व्यवस्थित त्याला क्लच करायची, असं बसायचंय.
पाच सेकंद काउंट करा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. परत ह्या पायाला पद्धतशीर खाली ठेवायचंय. बिलकुल कोणत्याही प्रकारे गडबड करायची नाही, घाई गडबड नको, थोडंसं आरामशीर आपण हा व्यायाम करणार आहोत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे तुम्हाला दहा दहा वेळेस करायचे आहेत, म्हणून याकडे चांगलं लक्ष द्या. एक, दोन, तीन, चार आणि पाच. ठीक आहे. आता हे पाच पाच सेकंदचे होल्डिंग आपण किती वेळ करणार आहोत, तर ही पण आपल्याला दहा वेळेस करायची आहे. एका पायाची दहा वेळेस आणि दुसऱ्या पायाची दहा वेळेस. चला तर मग माझ्यासोबत करा. झालंय आता करून, पोझिशन चेंज करूयात. मग चेंज करत असताना काय करायचं ते एकदा पहा. थोडीशी अवघड स्टेप आहे पण तुम्हाला खूप सोपी होईल. मग ती कशी करायची आहे, दोन्ही पाय साईडमध्ये घेतलेत आणि मी साईडमध्ये होते म्हणजे तुम्हाला आणखी चांगलं समजेल. बघा, पाय आपण असा जवळ घेतला होता की नाही, आता थोडंसं समोर जायचंय. पाय या पायाला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, हात आणि पाय कुठे आहे, व्यवस्थित पाऊल गुडघ्याच्या जवळ आहे या ठिकाणी घेतलं. आता जवळ घेत असताना बाई समोरच जात नाही, पोट आणि पाठ लय आखडून गेलीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर पोझिशन चेंज करूयात. मग चेंज करत असताना काय करायचं, या पावलाला थोडंसं साईडमध्ये ठेवायचं, इकडून हात घ्यायचा आणि खाली वाकायचं. एक, दोन्ही हात वरती, दोन, पुन्हा तीन आणि चार, पाच, नमस्ते मुद्रा, सहा वरती, श्वास सोडत सावकाश, सात, आठ, नऊ आणि दहा. झालंय. आता एका पायाचं दहा वेळेस करून झालं. हे केल्याने काय झालं बरं, तर सांगते. हे केल्याने काय होणार झालं, तुमचं या ठिकाणी पूर्णपणे मांडीवरती ताण येणार या पायाच्या, आणि त्याचबरोबर हा जो दुसरा पाय आपण याला या पद्धतीने वरती केलं होतं तर त्या पायावरतीही सेम तुम्हाला प्रेशर जाणवेल आणि हे जे प्रेशर असणार झालं ते तुमची मांडी घालण्यामध्ये खूप मदत करेल, सोबतच तुमचे पोट जे आहे ते कमी करण्यातही मदत करेल. मग दुसरी पोझिशन कोणती आहे ते एकदा पाहून घ्या. सेम पोझिशन आणि सेम स्थिती करणार आहोत. दीर्घ श्वास वरती घ्या, सावकाश श्वास सोडत खाली. नेहमी खाली जात असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, शक्य होईल तेवढं जा. जर तुम्ही इतकं जाऊ शकत असाल तर काही हरकत नाही. या ठिकाणी हात खाली ठेवायचंय तर असं थांबायचंय. ओके, परत वरती, पुन्हा खाली.
वर श्वास घेत आणि श्वास सोडत खाली. कंटिन्यू करायचंय हे तुम्हाला. Up, breathe in and then breathe out. Breathe in, वरती श्वास घेत, श्वास सोडत खाली. श्वासाच्या गतीकडे लक्ष, पाठीचा कणा सरळ. ओके, आणि सावकाश सोडा. हा पायही काय करायचा आहे, समोर घ्यायचा आहे. आता आपण करणार आहोत दंडस्थिती. दंडस्थिती कशा पद्धतीने किंवा दंडासन कशाला म्हणतात, तर साधं असं बसून राहणं. आता हे बसून राहत असताना तुमचे पाय जे आहेत ते मागे खेचलेले असावेत, शोल्डर असे नको आहेत, तर शोल्डर या ठिकाणी स्ट्रेट करा आणि दोन्ही हात खाली घ्या. ओके, आता आपण करणार आहोत पश्चिमोत्तानासन. हे तुमचं पोट आणि जे आपले गुडघे आहेत त्याचबरोबर मांड्या आहेत यांना कमी आणि चांगलं करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून व्हिडिओ जो आहे तो बघा आणि व्हिडिओ बघत बघत माझ्यासोबत तुम्ही या गोष्टी करू शकता. खूप सोप्या, सरळ आणि साध्या आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. पाठीचा कणा सरळ आहे, पावलं पूर्णपणे मागे खेचलेली आहेत, गुडघ्यावरती लक्ष द्यायचंय आणि सोबतच सोबत मांड्यांवरतीही. ओके, तर चला पोझिशन बघा. एक, दोन्ही हात वरती, दोन, खाली जात असताना श्वास सोडायचा आहे, तीन. ठीक आहे. आता बाई अंकिता, तुझी की नाही प्रॅक्टिस आहे म्हणून तुला हे जमलं, पण आम्हाला काही जमत नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर त्यासाठी खूप सोपा उपाय आहे. मग तो उपाय कोणता, तर ते एकदा बघा. दंडासन स्थिती हे तरी येतं ना, मग श्वास घेत यावर सावकाश श्वास सोडत खाली. हात इथे आला तरी चालेल, पोटावरती तुमच्या पूर्ण मला ताण पाहिजे. पोटावर प्रेशर द्या, मांड्यांवरती ताण येईल आणि गुडघ्यांनाही ओढल्यासारखं वाटेल. हे जेव्हा ओढल्यासारखं तुम्हाला वाटतंय तेव्हा ही एक्सरसाइज तुम्ही बेस्ट पोझिशनमध्ये करत आहात असं लक्षात घ्यायचंय. आपण जे योगा किंवा व्यायाम करतो त्या व्यायामाकडे आपण स्वतः लक्ष द्यायचंय शरीराकडे आपल्या जेव्हा करत असताना. मग नेक्स्ट पोझिशन कशी करणार बघा. दोन्ही हातांची क्लच करून घ्या या पद्धतीने, साखळी केली आहे छान आणि श्वास सोडत खाली. एक, दोन वर, शक्य होईल तेवढंच खाली जा, जास्त जाण्याच्या भानगडीत पडू नका. ओके, तीन खाली, चार वर, पाच खाली श्वास सोडत, सहा वर श्वास घेत, सात खाली श्वास सोडत, आठ वर श्वास घेत, नऊ खाली श्वास सोडत, दहा वर श्वास घेत. अशा स्टेप तुम्हाला किती करायच्या, दहा दहाचे तीन सेट करायचे. ओके, तर मग अशाच खूप सोप्या सरळ साध्या ज्या व्यायाम आहेत, जे एक्सरसाइज आहेत, ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी रोज रेग्युलर टाकत असते. तर तुम्हाला हे जे नोटिफिकेशन आहे ते सर्वात अगोदर पाहिजे असेल, आपल्या चॅनलला खाली सबस्क्राईबचं बटन आहे, तर त्यावरती सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद सर्वांचे. आणि हेच व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असतील तर नोटिफिकेशनसाठी लाईव्ह आपण रोज घेत असतो, तर लाईव्हचा टायमिंग आहे सायंकाळी ठीक सव्वा सहा ते सव्वा सात आणि सकाळी जो टायमिंग आहे तर तो आहे पाच ते सहा. पर्सनल योगा क्लासेस असतात, त्यामध्ये
तुम्हाला जर जॉईन करायचे असेल तर तुम्ही सकाळी पाच ते सहा या बॅचमध्ये जॉईन होऊ शकता.
असेल
त्याचबरोबर फॅट लॉस करायचं असेल, ओबेसिटी आहे, शुगर आहे, जे काही लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवरती कंडक्ट हे सर्व गोष्टी घेतल्या जातात.
या यूट्यूब केल्या जातात,
जर तुम्हाला या सर्व गोष्टी हव्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही क्लिक करा. Okay, so thank you so much. Video शेवटपर्यंत पाहण्याबद्दल धन्यवाद.